नमस्कार मंडळी, अनेक टेलिव्हिजन सिरियल टी आर पीच्या अभावामुळे आणि प्रेक्षकांच्या प्रतिसादामुळे मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असतात. अशातच सध्या कलर्स मराठीवरील एक सिरियल प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे. स्पृहा जोशी आणि आशय कुलकर्णी स्टारर सुख कळले प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे. याबद्दलची इंस्टाग्राम पोस्ट अभिनेत्री स्पृहा जोशी हिने शेअर केली. उत्तम आशय, कथानकात ट्विस्ट आणि रंजक वळण या बाबीवर मालिकेचा टी आर पी अवलंबून असतो. सध्या बऱ्याच जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहे. त्यातीलच एक मालिका म्हणजे स्पृहा आणि आशय यांची सुख कळले. ही मालिका अवघ्या पाच महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिकेच्या कथानकात आलेला रंजक वळण प्रेक्षकांना भावला नाही. अभिनेत्रीने इंस्टाग्राम सेट इंस्टाग्राम व सेटवरचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत मालिका बंद होणार असल्याची माहिती दिली आहे. स्पृहाने इंस्टाग्राम व सेटवरील फोटो आणि व्हिडिओ शेअर करताना कॅप्शन दिले की, काही प्रवास लहान असतो, पण निरोप घेणं तेवढंच कठीण जातं. तुमच्या सर्वांसोबत काम करताना खूप मजा आली. मला तुमच्या सर्वांसोबत माझा अमूल्य वेळ घालवता आला. सर्वांचे धन्यवाद आणि दिलेल्या संधीबद्दल मी कायम कृतज्ञ असेल. एप्रिल दोन हजार चोवीसपासून ही सिरियल कलर्स मराठीवर टेलिकास्ट होत आहे. या सिरियलमध्ये प्रमुख भूमिकेत स्पृहा, सागर, स्वप्नील, आशय आणि मिमी हे स्टारकास्ट प्रमुख भूमिकेत आहेत. दरम्यान स्पृहाच्या या इन्स्टा पोस्टवर चाहत्यांकडून लाईकचा वर्षाव केला जात असून चाहे चाहते नाराजही आहेत.